हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. अडतीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. अर्जुन हा श्लोक भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, त्वमादिदेव पुरुष पुराणः त्वमस्य विश्वस्य परं निधानं वेत्तासि वेद्यं च परं च धाम त्वया ततं विश्वम अनंतरूप.
तर अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, तुम्ही आदिपुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमात्र आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातीत असे परम आश्रयस्थान आहात. हे अनंत रूप तुम्हीच ही संपूर्ण भौतिक सृष्टी व्यापलेली आहे. तर शब्दशः अर्थ बघूया. भगवान श्रीकृष्णांना अर्जुन म्हणतो आहे, त्वम आदिदेव पुरुषः, तुम्ही आदि पुरुष भगवंत आहात. पुराण, अतिशय पूर्वीपासून तुम्ही उपस्थित आहात, सर्वात आधीचे आहात. मग दुसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे, त्वम अस्य विश्वस्य परम निदानम. त्वम अस्य म्हणजे तुम्ही, अस्य या विश्वम विश्वाचे परम निधानम आहात, आश्रय स्थान आहात. निधान या शब्दाचा अर्थ आहे आश्रय. जिथे काही वस्तू किंवा काही व्यक्ती आहेत त्या आश्रयाला राहतात, असं आश्रयस्थान म्हणजे निधान आहे. जसं आपण म्हणतो की आम्ही या घरात राहतो, तर घर हे आपलं आश्रयस्थान आहे. तर हे संपूर्ण जगत आहे ते पूर्णपणे भगवान श्रीकृष्णांवरच अवलंबून आहे, आश्रित आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांना परम निधानम असं म्हटलं आहे. <clears throat> पुढे अर्जुन म्हणतो आहे, वेत्तासी वेद्यम च, तर वेत्तासी आणि वेद्यमच हे दोन शब्द आहेत, नीट जाणून घेऊया. वेत्तासी म्हणजे तुम्ही हे भगवंता ज्ञाता आहात, सर्वज्ञ आहात. आणि वेद्यम म्हणजे काय, जाणण्यायोग्य तुम्हीच आहात. तर या जगतात भगवंता, पहिले तर अर्जुन म्हणतो आहे की भगवंता वेत्ता असी, तुम्ही सर्वज्ञ आहात, या जगताला जाणणारे तुम्ही आहात आणि तुम्हीच वेद्यम आहात. या जगतामध्ये काही जाणण्यायोग्य आहे तर भगवंता ते तुम्हीच आहात. असं म्हटलं जातं की जो भगवंतांना जाणतो तो सगळं काही जाणणारा असतो. तर अर्जुन भगवंतांना प्रार्थना करताना आता पुढे म्हणतो आहे की भगवंता तुम्ही परमधाम आहात. तिसऱ्या ओळीतला शेवटचा शब्द आहे परमच धाम. तर सर्वश्रेष्ठ दिव्य आश्रय आसरा तुम्हीच आहात. पुढे म्हणतो आहे त्वया तत विश्व. त्वया म्हणजे तुमच्याकडून, ततम म्हणजे काय, व्याप्त विश्वम. भगवंता तुमच्याकडून हे सगळं विश्व आहे ते व्यापलं गेलेलं आहे. तुमच्याद्वारे हे जगत आहे ते पूर्णपणे व्यापलं गेलं आहे. आणि अनंत रूप शेवटचा शब्द आहे श्लोकाचा. तर असे भगवंत आहेत ते अनेक रूप आहेत त्यांची. तर जसं सूर्यप्रकाश आहे आकाशात झगमग करतो आहे, त्यावेळी सूर्यप्रकाश आहे ते सगळं काही व्यापून टाकतो, सर्वत्र सूर्यप्रकाश पसरतो. तसंच भगवान श्रीकृष्णांच्या विविध शक्ती आहेत, त्यांनी हे संपूर्ण जगत आहे ते व्यापलेलं आहे. असे भगवंत आहेत ते अनंत रूप त्यांना म्हटलं जातं. तर भगवंतांच्या विविध शक्तींनी भगवंतांनी संपूर्ण जगत व्यापून टाकलेलं आहे.
तर आपण या श्लोकाचे शब्द समजून घेतले आहेत. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.